आजच्या या पावन दिवशी शुभमंगल प्रसंगी श्री क्षेत्र ढाळेगाव येथे प्रतिवर्षाप्रमाणे श्री खंडोबा देवाची पालखी मिरवणूक व 9 दिवसाचा सप्ताह अतिशय आनंदामध्ये पार पडलेला आहे आणि या सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविकांची या ठिकाणी उपस्थिती होऊन कार्यक्रम अगदी भव्य दिव्य झालेला आहे. या खंडोबा देवस्थानचं महत्त्व जाज्वल्य देवस्थान असून सर्व भाविकाच्या नवसाला पाहून त्यांचं मनोकामना पूर्ण करणारा आहे.
या ढाळेगावच्या या पवित्र भूमीमध्ये खंडोबारायाची मिरवणूक दरवर्षीप्रमाणे अगदी सातत्यानं खंडोबारायाचा आशीर्वाद हे आपल्या ढाळेगावच्या जनतेलाच नसून लातूर जिल्ह्यातील अहमदपूर चाकूर तालुक्यातील सर्व जनतेला या खंडेरायाचा आशीर्वाद आहे. अतिशय या ढाळेगावचे या कमिटीचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय चांगल्या भावनेनं, अतिशय प्रेमळ अशा भावनेनं या खंडेरायाची सेवा अतिशय चांगल्या पद्धतीनं करत आहेत. असंच खंडेरायाच्या आशीर्वादानं आणखी तुम्हाला खंडेरायांना ताकद द्यावी, आम्हालाही ताकद द्यावी आणि जेही काय इथं काय असेल त्याच्यामध्ये अगदी पहिल्यापासूनच सहभागी आम्ही आहोत. इथून पुढेही आपण काही काम सांगितलं तर या खंडेरायाकरता आम्ही कुठेही कमी पडणार नाही. म्हणून या खंडेरायाच्या आशीर्वादानं या ढाळेगाव या गावातील असो किंवा या परिसरातील असो जनतेला आशीर्वाद दे असं खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
येळकोट येळकोट जय मल्हार. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी खंडोबा देवस्थान श्री क्षेत्र ढाळेगाव मागच्या 7 दिवसापासून इथं सप्ताह साजरा केला जातोय. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान करणाऱ्यांनी अन्नदान केलं, श्रमदान करणाऱ्यांनी कष्ट केलं. इथं तर पुढच्या काळामध्ये आणखीन आपणाला या माध्यमातून नवीन नवीन उपक्रम राबवता येणार आहेत. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर घेता येणार घ्यायचा आमचा मानस आहे. तर तसेच वृक्ष लागवड एक समाजाचं देणं समजून किंवा सामाजिक बांधिलकी समजून करणं हे पुढच्या काळामध्ये करण्याचं आमचं धोरण आहे. आणि आतापर्यंत <clears throat> ज्या गोष्टी इथं घडून आल्या आणि ज्या संयोजकांनी ज्या गोष्टी इथं घडून आणल्या त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो, सर्व गावकऱ्यांचे आभार मानतो आणि मला इथं बोलून माझा सन्मान केला म्हणून सर्व संयोजक मंडळाचे आभार मानून इथंच थांबतो.